भारतीय जनता पक्षाच्या निवडणूक प्रचारासंबंधी आणि जाहिरातीसंबंधी आम्ही निवडणूक आयोगाला तक्रार करणार आहे. केंद्र सरकारची मोदी की गॅरंटी ही जी कॅम्पेन आहे, ही एका व्यक्तीचा प्रचार आहे. मोदी हे भारतीय जनता पक्षाचे लोकसभेचे उमेदवार आहेत आणि त्यामुळं केंद्र सरकारच्या निधीचा, सेंट्रल एक्सचेकरचा वापर करून एका व्यक्तीचा प्रचार करणे चुकीचं आहे. त्यांना केंद्र सरकारची गॅरंटी म्हणायची असेल किंवा प्रधानमंत्री की योजना म्हणायची असेल तर आमची काय हरकत असणार नाही. पण भारतीय जनता पक्षाची गॅरंटी किंवा एका व्यक्तीची गॅरंटी किंवा मोदी की गॅरंटी हे योग्य नाही आहे. आचारसंहितेचा भंग करणार आहे. त्यामुळे आमची मागणी आहे की आत्तापर्यंत सरकारी पैशानं मोदी की गॅरंटी जी जाहिरात झालेली आहे, त्या सगळ्या जाहिरातीचा खर्च भारतीय जनता पक्षाकडून किंवा नरेंद्र मोदीकडून वसूल करून घेतला पाहिजे. जनतेच्या पैशातून एका व्यक्तीचं स्तोम माजवणं हे योग्य नाही आहे. मोदी हे आता पर्सनॅलिटी कल्ट किंवा व्यक्तीस्तोम माजवायचा प्रयत्न करतायत. म्हणजे कुठं भारतीय जनता पक्ष कुठं दिसत नाही, फक्त मोदी मोदी मोदी. आणि हे मोदी करायचं असेल तर आमची काही हरकत नाही, पण सरकारी पैशाने ते करता कामा नये, एवढाच आमचा लिमिटेड मुद्दा आहे. नुकतीच काही बातमी आलेली आहे की सर्व पेट्रोल, डिझेल, गॅस कंपन्यांना आदेश देण्यात आलेले आहेत की मोदीची गॅरंटीचे पोस्टर लावा, मग ते सिलेंडरची असेल, गॅस सिलेंडरची किंवा आणखी काय असेल. प्रत्येक विभागांना आदेश देण्यात आलेले आहेत की मोदी की गॅरंटी, मोदी की गॅरंटी अशा प्रकारचा प्रचार करा. आता हा प्रचार करायला आमची काही हरकत नाही, पण सरकारी पैशातून करता कामा नये. जनतेच्या घामातून, जीएसटीमधून गोळा केलेला पैसा एका व्यक्तीच्या मोठेपणाकरता, व्यक्तीस्तोम माजवण्याकरता भारतीय जनता पक्षाचा पण नाही, पण मोदींचाच तो माजवण्याकरता वापरला जातोय. याला आमचा गंभीर आक्षेप आहे. आणि मी मगाशी सांगितल्याप्रमाणे निवडणूक आयोगानं आत्तापर्यंत मोदी की गॅरंटी या जाहिरातीवर झालेला खर्च जनतेचा पैसा आहे आणि यापुढं कुठल्याही प्रकारे सरकारी पैशांनी किंवा सार्वजनिक कंपन्याच्या बजेटमधून एका व्यक्तीचा प्रचार करणं, मोदी की गॅरंटी प्रचार करणं, मोदींचा प्रचार करणं, जे एक लोकसभेचे उमेदवार जाहीर झालेले आहेत, तर हे योग्य नाही. याबद्दल आम्ही निवडणूक आयोगाकडे जाणार आहे.
सर, उद्धव ठाकरे असं म्हणा.
हिंदी हिंदी
हा.
सर, एकत्र हिंदीमध्ये, एक मराठी समोर, मग आम्ही एक हिंदीमध्ये फ्लो राहतो. एक मराठी आधी संपू त्यानंतर आम्ही हिंदीत सर घेतो.
मराठी ते प्रश्न.
ठीक.
सर, हा, सर,
तुम्ही कधी कधी तक्रार करणार आहात?
लेटर लिख ठेवलेली.
हां, खूप झाला.
उद्धव ठाकरे असं म्हणाले की नितीन गडकरींनी महाविकास आघाडीमध्ये यावं, त्याला आमचं समर्थन असेल, त्यांना आम्ही जिंकून देऊ. तर सुप्रिया सुळे पण म्हटले की उद्धव ठाकरे त्यांचं जे मत आहे ते महाविकास आघाडीचं मत आहे. तुमचं मत काय?
हे पहा, याची चर्चा महाविकास आघाडीच्या समन्वय समितीमध्ये झाली नाही, पण भाजपचा कोणीही मोठा नेता जर मोदींच्यावर नाराज होऊन मोदींच्या विरोधात बंड करत असेल तर त्याचं मला वाटतं सर्वच विरोधी पक्ष स्वागत करेल, आम्ही स्वागत करू.
सर, काल राहुल गांधींच्या सभेला राज्य सरकारने परवानगी दिलेली आहे. आपण जर इतिहास पाहिला तर सहजासहजी कुठलीच परवानगी अशी मिळत नव्हती. ही राजकीय सभा होणार आहे तरी परवानगी दिली गेलेली आहे. याच्या मागचं काही नेमकं कारण सांगता येईल?
नाही, असं नाही आहे. आमच्या पुढं BKC आणि शिवाजी पार्क असे दोन पर्याय होते. शिवाजी पार्कला काही कोर्टाच्या आदेशामुळे काही बंधनं होती, पण शिवाजी पार्कचं मैदान इतर पॉलिटिकल रॅलीला दिलं गेलेलं आहे हे दाखवून आम्ही सरकारकडं मागणी केली की शिवाजी पार्कची जागा आम्हाला देण्यात यावी. आम्हाला वाटतं काल संध्याकाळी विरोधी पक्ष नेत्यांनी देखील सरकारशी संपर्क साधला. आम्ही सर्वांनी मुख्यमंत्र्यांशी संपर्क साधायचा प्रयत्न केला, पण काल रात्री मला वाटतं शिवाजी पार्कची परवानगी मिळालेली आहे. चांगली गोष्ट आहे.
सर, त्या मैदानावर कशा पद्धतीच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं जाणार आहे? म्हणजे तो काँग्रेसचा कार्यक्रम असणार आहे, इंडिया आघाडीचा कार्यक्रम असणार आहे, कुणाकुणाची भाषणं होणार आहे, काही नियोजन?
नाही, तो कार्यक्रम हा इंडिया आघाडीचा कार्यक्रम असणार आहे. देशातले इंडिया आघाडीचे बहुतेक सर्व ज्येष्ठ नेते अपेक्षित आहेत. आता भाषणं कोणाची होतील ते कार्यक्रम पत्रिकेमध्ये ठरेल.
सर, सुधा मूर्ती यांचं आता राज्यसभेवरती त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे.
राष्ट्रपती नियुक्त सदस्य म्हणून घोषणा झाली आहे.
काय सरकारचा तो अधिकार आहे, 12 व्यक्तींना राष्ट्रपती कोट्यातून नेमता येतं. कुणाला नेमायचं कोणाला नाही नेमायचं हा केंद्र सरकारचा अधिकार आहे.
सर, जागा वाटपामध्ये नेमकं वंचितचा खोडा आहे असं दिसतंय एकंदरीत बातम्यावरून, हे खरं आहे का?
नाही, जागा वाटपाबद्दल बोलणं योग्य नाही. ती समन्वय समितीमध्ये ही चर्चा चालू आहे, अजून संपलेली नाही आहे. परंतु कुठं अडकलंय, कुठं झालंय, किती जागा कोणाच्या वाट्यात आले बिलकुल मी सांगणार नाही. पहिल्यांदा मतदारसंघ ठरतील आणि त्यानंतर उमेदवार ठरतील. तर उमेदवाराची चाचणी आपापल्या परीनं प्रत्येक पक्ष करतोय, आम्ही पण केलेली आहे. आणि त्यामुळे जेव्हा मतदारसंघाचा अंतिम निर्णय होईल त्याच वेळेला उमेदवारांची देखील घोषणा होईल.
सर, काल
प्रकाश आंबेडकर यांच्या निकटवर्तीयांचं असं म्हणणं आहे, प्रकाश आंबेडकर यांच्या निकटवर्तीयांचं असं म्हणणं आहे, कालच बोलणं झालं, ते म्हणतायत की काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षांमध्ये कुठेतरी दोघांमध्ये एकमेकांबद्दल संभ्रम दिसतोय की आपले वोट्स जे आहेत ते एकमेकांना ट्रान्सफर होणार नाही.
उद्या बैठक
विचारांबद्दल किंवा एकत्र येण्याबद्दल दुमत नाहीये, पण त्यांना भीती ही आहे की आपले जे वोट्स आहेत ते शेअर होणार नाही एकमेकांना.
असं होणार नाही, कारण ही देशातली निवडणूक ही संविधान वाचवण्याकरता, लोकशाही वाचवण्याकरता, हुकुमशाही न येऊ देण्याकरता आणि मोदींना थांबवण्याकरता आहे. त्यामुळे आपसातले मतभेद, कुठल्या समाजाची मतं कुठं पडतील, कुठल्या पक्षाची मतं एक होतील, कारण ह्याला काही अर्थ नाही आहे. आमच्या सर्वांच्या समोर एकच उद्दिष्ट आहे, ते म्हणजे जी हुकुमशाहीची जी चाहूल लागलेली आहे, आज अनडिक्लेअर्ड एमर्जन्सी देशात चालू आहे आणि ती त्याच्यावर जर तिसऱ्या वेळेला मोदी निवडून आले तर शिक्कामोर्तब होईल, अधिकृत शिक्कामोर्तब होईल आणि ते थांबवण्याकरता आम्ही सगळे पक्ष एकत्र आलो. आमच्यात काही मतभेद नाहीत.
12-13 तारखेला आचारसंहिता जाहीर होईल, मात्र आचारसंहितेची तारीख अजून डिक्लेअर केली नाही, परंतु 12-13 अशी टेंटेटिव्ह तारीख सांगितली जाते.
सर, ज्या वेळेला राहुल गांधी भाजपाची.
मग त्यापूर्वी महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा मसुदा ठरेल का? कारण आता खूप दिवस झाले वारंवार बैठका होतात, आपण देखील एक दोन बैठकींना होतात, मात्र नेमकी गाडी कुठे अडकली?
नाही बा, हा कॉम्प्लिकेटेड विषय आहे. तीन पक्ष आहेत, चौथा पक्ष वंचित आहे, इतर छोटे छोटे पक्ष आहेत. त्यामुळं हा काही फार सोपा विषय एका बैठकीमध्ये होईल असं नाही आहे. आणि त्याचबरोबर मागच्या निवडणुकीचा निकाल जो काही लागला, आपल्याला माहिती आहे कोणाचे किती निवडून आले, किती खासदार आहेत, पण त्यामध्ये पक्षामध्ये फूट पडल्यामुळं आता खासदार एका बाजूला पण पक्ष दुसरा, असं जी विचित्र परिस्थिती झाली, त्यामुळे प्रत्येक मतदारसंघाची चर्चा करावी लागते. आज जरी खासदार निवडून आलेला खासदार जरी बरोबर नसेल तर पक्षाची परिस्थिती काय आहे हे सगळं विचार करावा लागतो. त्यामुळे फार सोपं आहे असं नाही आहे. आचारसंहितेबद्दल तुम्ही काही तारखा सांगितल्या, पण मला असं वाटतं की निवडणूक आयोग हा जम्मू काश्मीरला मला वाटतं 13-14ला का त्यांची काहीतरी बैठक आहे. त्यामुळे माझी अपेक्षा आहे की 14-15च्या सुमारास निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद होईल.
सर, राहुल गांधी ज्या वेळेला मुंबईमध्ये त्यांच्या या भारत जोडो यात्रेचा समारोप होणार आहे, तर मग बैठक कुठली घेणार आहेत का ते वरिष्ठ नेत्यांसोबत काँग्रेसच्या महाराष्ट्रामधील? कारण का अशोक चव्हाण गेले, याचं डॅमेज कंट्रोल करण्यासाठी ते स्वतः पुढाकार घेऊन बैठक वगैरे काही आयोजित केली आहे का?
त्यांचा 4-5 दिवसाच्या दौऱ्याचा कार्यक्रम मला वाटतं तुम्हाला दिला गेलेला किंवा दिला जाईल आता. तर ते नंदुरबारवरून येऊन धुळे, नाशिक, मालेगाव वगैरे अशा प्रकारे ठाण्यातून येऊन मुंबईला येणार आहेत आणि चैत्यभूमीला त्या यात्रेचं समापन होणार आहे. तर डिटेल्ड कार्यक्रम किती वाजता काय हे तुम्हाला सांगितलं जाईल. आणि त्यानंतर इंडिया आघाडीची एक मोठी संयुक्त बैठक आहे. आता उर्वरित वेळामध्ये राहुल गांधी कोणाशी भेटतील, काय करतील हे ते ठरवतील.
सर, भाजपाची सध्या एक खासदारांची संभाव्य यादी जी आहे ती सध्या बाहेर समोर आलेली आहे.
सर,
त्याच्यामध्ये असं पाहायला मिळतंय की जे विद्यमान खासदार आहेत त्यांचा पत्ता कट झालेला आहे. तर असं जर अदलाबदली झाली तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्याचा किती फायदा किंवा नुकसान होईल?
हा त्या त्या पक्षाचा सार्वभौम अधिकार आहे की कोणाला तिकीट द्यायचं. मग त्यामध्ये विद्यमान खासदार असेल, त्याचं तिकीट बदलायचं असेल, त्यांना वाटत असेल की तो निवडून येणार नाही, तर त्यांचा अधिकार आहे. आता तिथं देखील महायुतीमध्ये देखील बऱ्याच पक्षाची चढाओढ आहे. वाद आहे असं मी म्हणणार नाही, पण चढाओढ आहे. आमच्याकडेही आमची मतं आहेत की बा ह्या मतदारसंघामध्ये अमुक अमुक आमच्या पक्षाचा अमुक अमुक उमेदवार चांगला राहील, दुसऱ्या समोरच्या पक्षाचं वेगळं मत असू शकते. ती तिथं सांगड घालायचं चाललेलं आहे. मला वाटतं की स्वतः अमित शहा 2 दिवस सगळं सोडून या ठिकाणी आले होते आणि काही बंद कमऱ्यामध्ये चर्चा झाल्या, तुम्हाला माहिती आहे, तुम्हीच रिपोर्ट केलेले आहेत. आणि त्यामुळं त्यांनी मला वाटतं खडे बोल सुनावले आहेत की तुम्ही नुसते आकड्याकरता आकडा मागू नका, निवडून येणार असेल तरच तिथं तुम्ही तिकीट घ्या. तर ते त्यांच्या पक्षाच्या वतीनं ते काम करतात, आमच्या पक्षाच्या वतीनं आमचे लोक काम करतात. काल चेन्निथला आले होते, आमची काही बैठक झाली, उद्या पण काही बैठकी आहेत.
सर, काल सिद्धेश कदम यांची महाराष्ट्र कंट्रोल बोर्डवरती जी आहे ती नियुक्ती केलेली आहे.
सर, असं तर काही नाहीये की महायुती,
कुठेतरी नियम डावलून ही नियुक्ती केली अशा प्रकारची टीका होते.
याबद्दल मला माहिती नाही, मला माहिती घ्यावी लागेल.
सर, असं तर नाहीये की महायुतीचं जागा वाटप अजून महाराष्ट्रातलं जाहीर झालेलं नाही म्हणून महाविकास आघाडी थांबलेली आहे?
बिलकुल नाही. आमची प्रक्रिया चाललेली आहे. आमची 4 पक्षाची आणि पुन्हा छोट्या पक्षाची काही चर्चा आहे, प्रत्येकाशी वेगवेगळी चर्चा करावी लागते. त्यामुळं ते काय करतात त्याचा आमचा काही संबंध नाही आहे. आमच्याकडं आम्ही त्या मतदारसंघामध्ये सर्वात चांगली लढाई कुठला पक्ष देईल आणि त्यांचा कुठला उमेदवार चांगला राहील याचा आम्ही शोध घ्यायचा प्रयत्न करतोय.
सर, मुंबई उच्च न्यायालयाने राज्य सरकारला निर्देश दिलेले आहेत, कुठलीही मराठा आरक्षणानुसार कुठलीही भरती किंवा शैक्षणिक दाखले देताना कोर्टाच्या अंतिम निर्णयावर अवलंबून राहतील हे ध्यानात ठेवा.
न्यायिक प्रक्रिया आहे, कोर्टाने जर काय आदेश दिले असतील सरकारला पाळावे लागतील.
सर,
काल राहुल
एक त्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाचं एक स्टेटमेंट आलेलं आहे की जो त्यांनी निर्णय दिलेला आहे तर सगळे रिपोर्ट्स दिले जावेत आणि ती सुनावणी कदाचित परत एकदा सुप्रीम कोर्टामध्ये सुरू होईल असं म्हटलं जातं. भलेही शिवसेना शिंदे अपात्र करण्याचा विषय असला तर राष्ट्रवादीच्या बाबतीत सुद्धा असे कॅल्क्युलेशन होतील असं म्हटलं जातं. या सगळ्या गोष्टीचा परिणाम एकूण विधानसभेच्या संदर्भामध्ये काय होईल असं अपेक्षित दिसतं?
आता जर तर बोलणं योग्य नाही आहे. मला वाटतं सुप्रीम कोर्टामध्ये काही सुनावणी झालेली आहे, त्यामध्ये त्यांनी काही बरेचसे स्ट्रिक्चर्स पास केलेले आहेत, पुढची सुनावणी आहे. त्यामुळे न्यायालय काय करेल, कसं करेल याच्याकरता आपण इथं स्पेक्युलेशन करणं किंवा गेसवर्क करणं योग्य नाही आहे. न्यायालय देखील फक्त आमची एवढीच अपेक्षा आहे की लवकरात लवकर निर्णय घ्यावे, कारण जर निवडणूकच होऊन गेली तर मग सगळं इन्फ्रास्ट्रक्चर ठरेल, मग त्याचा काय अर्थ राहणार नाही निकाल तुम्ही काही दिले ते. कारण हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे पक्षांतर बंदी कायदा. आणि
सर, वंचित बद्दल आपलं मत काय आहे, म्हणजे नेमकं काय चाललंय?
मी आता असं कसं सांगेन मी वंचितबद्दल? वंचितनी आमच्या आघाडीमध्ये आलं पाहिजे, कारण आज माझा विश्वास आहे की बाळासाहेब आंबेडकरांना देखील या देशातल्या संविधानाला धोका निर्माण होतोय किंवा या देशामध्ये हुकुमशाही यायला लागलेली आहे हे तेही मानतात.
बरोबर.
आणि त्यामुळे सगळे मिळून आमची ताकद कशी क्षीण होणार नाही किंवा आमची मतं विभागली जाणार नाही, तर त्याचा फायदा मोदींना मिळणार नाही याकरता आम्ही प्रयत्नशील आहोत.
2024च्या लोकसभा निवडणुका पार पडल्याच्या नंतर पार पडतील तेव्हा काल एक वक्तव्य आलंय फडणवीसांचं, निवडणुका जेव्हा पार पडतील तेव्हा आमचे विरोधक म्हणतील जिंदगी इम्तिहान देती है.
आता त्यांची शायरी, त्यांना दुसरं काही काम नसेल तर ते करीत शायरी करत असेल तर चांगली गोष्ट आहे, करमणूक होते त्यामुळं. पण हिंदी घ्या.
झालं, आता हिंदीत घेऊया. सर.
नाही, आता हिंदीत मी पहिल्यांदा बोलतो ना, तुझं सांगून देतो.
ठीक है, मोदी की गारंटी पर क्यों ऐतराज है कांग्रेस पार्टी को, ये बताइए.
देखिए, हमने चुनाव आयोग से शिकायत करने का फैसला किया है, भी करेंगे अभी, कि जो मोदी की गारंटी का जो इश्तिहार चल रहे हैं उसे हमें आपत्ति है. सरकारी पैसे से एक व्यक्ति का प्रचार करना गलत है. नरेंद्र मोदी उनकी पार्टी के लोकसभा के प्रत्याशी घोषित किए जा चुके हैं. अगर केंद्र सरकार को अपने कार्यक्रमों की अगर एडवर्टाइजमेंट करनी है तो वो केंद्र सरकार का कार्यक्रम करके करें या प्रधानमंत्री का कार्यक्रम करें, लेकिन व्यक्ति का कार्यक्रम नहीं हो सकता. जब मोदी की गारंटी की बात होती है तो मोदी का प्रचार होता है और हमारा पूरा विश्वास है कि नरेंद्र मोदी एक पर्सनालिटी कल्ट डेवलप कर रहे हैं.
उनका निजी महत्व बढ़ा रहे हैं. ना कहीं भाजपा का नाम है, ना कहीं केंद्र सरकार का नाम है, ना कहीं मंत्रिमंडल का निर्णय है. ये सिर्फ मोदी मोदी मोदी. और हमें पता चला है कि केंद्र सरकार ने यानी मोदी ने सभी पेट्रोलियम कंपनी को आदेश दिए हैं कि जो भी गैस सिलेंडर के बारे में कोई सुविधा केंद्र सरकार ने घोषित की, वो मोदी की गारंटी नाम के पोस्टर लगाए जाए, जिससे हमें आपत्ति है. और हमारी मांग है कि अब तक जो भी एडवर्टीजमेंट मोदी की गारंटी का हुआ है, उसका सारा पैसा चुनाव आयोग भारतीय जनता पार्टी से या मोदी से वसूल करें, क्योंकि जनता का पैसा है. जनता के पैसे से किसी एक व्यक्ति की इश्तिहारबाजी नहीं हो सकती.
सर, तो फिर क्या अप्रोप्रिएट नाम होना चाहिए? क्योंकि बीजेपी की तरफ से दलील ये है कि प्रधानमंत्री का नाम अगर मोदी है तो फिर मोदी की गारंटी कही जाएगी. तो ऐसे में आपको क्या पर्यायवाची शब्द लगता है कि इसका इस्तेमाल?
नहीं, देखिए, ऐसे नहीं. प्रधानमंत्री की गारंटी अब कही है, हमेशा प्रधानमंत्री के नाम से योजनाएं चलती है. अब प्रधानमंत्री आवास योजना वगैरह योजनाएं हैं, लेकिन मोदी की योजना ये गलत है, क्योंकि मोदी आज प्रधानमंत्री है, कल रहेंगे कि नहीं पता नहीं, और वो एक चुनाव के प्रत्याशी है. तो इस अगर सरकारी एडवर्टीजमेंट से एक व्यक्ति को कोई लाभ मिलता है तो हमें उस पर आपत्ति है. और चुनाव आयोग कोड ऑफ कॉन्डक्ट के तहत उस पर अवश्य नोटिस जारी करें. और हमारी मांग है कि अब तक जो भी मोदी की गारंटी का खर्चा हुआ है, चाहे टेलीविजन, रेडियो हो या न्यूज़पेपर में हो, वो सारा पैसा भाजपा से या मोदी से वसूला जाए, क्योंकि ये सरकारी पैसा है, आम जनता के पसीने का पैसा है.
सर, गडकरी जी को एमवीए का उम्मीदवार बनाया जा सकता है, इस तरह का ऑफर उद्धव ठाकरे जी की तरफ से दिया गया है. आप लोगों की क्या प्रतिक्रिया? आपको भी लग रहा है कि गडकरी के साथ अन्याय हुआ है, उनका पहली लिस्ट में नाम नहीं आया?
देखिए, भाजपा में किसे अन्याय किस पे हुआ है, किसकी टिकट काटी जाती है, उस पर हमारी टिप्पणी करना उचित नहीं रहेगा. अगर वो कोई भी बड़ा नेता भाजपा से अगर आना चाहता है, मोदी का विरोध करना चाहता है, तो मेरा विश्वास है कि महाविकास आघाड़ी उनका स्वागत करेगी.
सर, महाविकास आघाड़ी में सीट शेयरिंग को लेकर देरी इसलिए हो रही है क्योंकि कांग्रेस और शिवसेना में आपस में जो है वो अनबन है. उनको ऐसा लग रहा है कि जो वोट ट्रांसफर है वो नहीं हो पाएंगे, इस वजह से क्या ये मुख्य वजह है?
बिल्कुल नहीं. देखिए, पहली बार तीन बड़ी पार्टियां और एक वंचित आघाड़ी चौथी पार्टी और कई सारे छोटे दल है, उनको लेके हम ये चुनाव का जगह का और सीटों का बंटवारा करने की कोशिश कर रहे हैं. इसमें कोई किंतु परंतु नहीं है, कोई किसी को आशंका नहीं है. हम ताकत से लड़ेंगे, मोदी के खिलाफ लड़ेंगे, जो हमारे संविधान को खतरा पैदा हुआ है अनडिक्लेयर्ड इमरजेंसी के चलते, उसे हमें रोकना है, संविधान को बचाना है, जनतंत्र को बचाना है और तानाशाही आने से हमें रोकना है। तो इसके बारे में हमारा पूरी सब दलों की आम राय है। अब देखिए, कौन कहाँ चुनाव लड़ेगा उसके बारे में कंपटीशन तो चलता ही रहता है। अच्छा, मैं अगर सोचूं कि इस चुनाव क्षेत्र में अमुक अमुक उम्मीदवार अच्छा रहेगा, किसी और का कुछ और मानना हो सकता है। इसका कोई अटकलें लगाने की जरूरत नहीं, कोई अनबन नहीं है। अब युति में भी अगर सारा ठीक होता तो अब तक खुद की भी लिस्ट आती।
वोट ट्रांसफर का डर सता रहा है दोनों पार्टी।
नहीं, बिल्कुल नहीं।
ठीक है सर, इसके अलावा हाँ मैं अपने बेटे को सीएम बनाना चाहता हूं, उद्धव ठाकरे ने ये बयान दिया आदित्य ठाकरे को लेकर। क्या कांग्रेस पार्टी जो है आदित्य ठाकरे को बतौर मुख्यमंत्री कबूल करेगी?
लेकिन देखिए, निजी लोगों के बारे में मैं टिप्पणी नहीं करूंगा। आप पॉलिसी पे मुद्दों की बात की है।
पर सर, बिना आप लोग एमबीए, बिना आपसे चर्चा किए आदित्य ठाकरे को मुख्यमंत्री बनाना चाहती, इस तरह का बयान उद्धव ठाकरे का देना, क्या आपको लग रहा है?
देखिए, पहले चुनाव जीतने दीजिए, फिर कौन मुख्यमंत्री बनेगा देखेंगे। अभी तो विधानसभा की बात कर रहे हैं, पहले लोकसभा तो खत्म हो।
सर, कौन से बुनियादी आपको लग रहा है मुद्दे जो है इस बार आप लोगों की तरफ से रोजगार को बड़ा मुद्दा बनाया कांग्रेस की तरफ से, राहुल गांधी ने कल ट्वीट किया था।
देखो, मुद्दे तो सामने हमारे हैं, 4-5 मुद्दे बहुत अहम हैं। रोजगार का मुद्दा बहुत ही अहम है, क्योंकि मोदी ने भारत की अर्थव्यवस्था का जो संचालन किया है बिल्कुल गलत तरीके से किया है। देश का विकास दर थम गया है और इसलिए डेवलप्ड कंट्री वगैरह का जो सपना मोदी जी दिखा रहे हैं वो नहीं हो पाएगा। क्योंकि मैं फिर से कहना चाहूंगा कि अगर मनमोहन सिंह सरकार के 10 साल के दौरान जिस गति से अर्थव्यवस्था का विकास हुआ, अगर उसी गति से नरेंद्र मोदी के 10 साल में विकास अगर हुआ होता तो आज भारत की अर्थव्यवस्था तीसरे क्रमांक पे पहुंची होती। और यह मैं पूरे आंकड़े जिम्मेदारी से बोल रहा हूं, IMF और वर्ल्ड बैंक के आंकड़ों से बोल रहा हूं। तो ये बात सही है कि जैसे नोटबंदी हुई, GST हुआ, लॉकडाउन हुआ, किसान कानून हुए और जिस तरह से भ्रष्टाचार फैला हुआ है, इसके कारण अर्थव्यवस्था की गति थम गई है और जिसके कारण रोजगार का सृजन नहीं हो रहा है। और रोजगार के बारे में लोगों में बहुत ही तीव्र आक्रोश है, संताप है और नाराजी है, जिसकी पर्टिकुलरली युवा वर्ग जो है वो चुनाव में अपने बैलेट बॉक्स के माध्यम से दिखाएगा कितना नाराजी है।
सर।
साथ ही में महंगाई का बहुत बड़ा मुद्दा है। जैसे मैंने बताया कि नरेंद्र मोदी जी अर्थव्यवस्था का ठीक तरह से संचालन नहीं कर पा रहे हैं। इतना ज्यादा कर लगाया है डीजल पेट्रोल पे, 30-35 लाख करोड़ रुपया इकट्ठा किया है 10 साल में, लेकिन फिर भी सरकार चलाने में दिक्कत आ रही है। अब कर्जा लिया है, अब कर्जा लेने की भी कोई गुंजाइश नहीं रही है, फिर भी नहीं, फिर भी दिक्कत आ रही है। तो अब सरकारी कंपनियां बेची जा रही, फिर भी दिक्कत आ रही है। तो ये सिर्फ सारे के सारा जो बेरोजगारी का सवाल है, ये सिर्फ नरेंद्र मोदी की अर्थव्यवस्था के संचालन के गलत संचालन के कारण हुआ है।
भारत जोड़ो न्याय यात्रा की रूपरेखा क्या होगी?
ये तो चल अब समाप्ति पे है अब तो ये देखिए 5 दिन में महाराष्ट्र में एग्जैक्ट प्रोग्राम अभी प्रकाशित होगा।
अब महाराष्ट्र मुंबई।
कल हमारी बैठक हुई थी, गुजरात से वो महाराष्ट्र में एंटर करेंगे, नंदुरबार से आकर आगे धुलिया से जाकर, नासिक जिले से जाकर, थाने जिले से जाकर मुंबई आएंगे और यात्रा का समापन चैत्य भूमि में अम्बेडकर जी के दर्शन लेकर होगा और उसके अगले दिन इंडिया आघाड़ी की बड़ी बैठक होगी। कि पूरा ऑफिशियल प्रोग्राम MPCC की ओर से आपको बताया जाएगा।
सर, इसके अलावा 100 रुपए आज कम किए गए हैं। सरकार दावा कर रही है कि महिला दिन पर हमने राहत दी। आपको लग रहा है इससे असर होगा कुछ मतदाताओं पे?
देखिए, ये इनकी आदत है कि चुनाव के पहले कुछ रेवड़ियां बांटना, और ये भी बताया गया कि ये 100 रुपए की इश्तिहारबाजी करो, उसमें मोदी की गारंटी लिखा जाए। तो हमारी आपत्ति मोदी की गारंटी को है, ये किसी व्यक्ति की गारंटी नहीं हो सकती है। सरकारी पैसा किसी एक व्यक्ति का प्रचार करने के लिए खर्च नहीं होना चाहिए। तो अब ये सरकार को चिंता है कि चुनाव शायद हाथ से निकल रहा है, अब और भी जितनी रेवड़ियां बांटनी है रेवड़ी बांटने की कोशिश करेंगे। चलो, English में ठीक है, कोई लेना
Thank you sir.
हा, इंग्लिशमध्ये काही
English
तो पहले के दो, ठीक है, ये नहीं।
sir.